परंतु भाजप वगळता इतर कुठल्याही समविचारी पक्षाशी युती करण्याची आमची तयारी आहे.
पण असं ठरलं.
भाजप बरोबर मात्र आम्ही कधीही जाणार नाही. त्यामुळे भाजप सोडून इतर पक्षाबरोबर आमची तयारी आहे. त्यामुळे भाजप सोडून इतर पक्षाबरोबर आमची तयारी आहे. समोरून सन्मानजनक तोडगा आला पाहिजे.
तोडगा म्हणजे काय सर?
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी आता आक्रमक झाली आहे. महानगरपालिकांमध्ये मिळालेल्या यशानंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी वंचितने रणशिंग फुंकलंय. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा लोहारा तालुक्यात वंचित बहुजन आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली असून भाजप वगळता इतर कुठल्याही पक्षाशी युती शक्य असे स्पष्ट संकेत देण्यात आले. राज्यातील अकोला, छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि सोलापूर महापालिकांमध्ये वंचित बहुजन आघाडीने प्रस्थापित राजकीय पक्षांना जोरदार धक्का दिलाय. या यशानंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तयारीला वेग आलाय. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य डॉ. नितीन ढेपे यांनी धाराशिव जिल्ह्यातील उमरगा लोहारा तालुक्यात दिनांक 18 जानेवारीला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीत संघटन मजबूत करणे, बूथ पातळीवर नियोजन आणि आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी विजयाचा कानमंत्र देण्यात आलाय.
वंचित बहुजन आघाडीला पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या महापालिकामध्ये खूप चांगलं यश मिळालेलं आहे. एकूण वेगवेगळ्या महापालिकामध्ये आम्हाला 24 ठिकाणी आमचे नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि त्यामध्ये लातूर महानगरपालिकेमध्ये काँग्रेससोबत जी आमची आघाडी झाली, वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस, तर या युतीला आम्हाला संपूर्ण यश प्राप्त झालेलं आहे आणि लातूर महापालिकेवर ही वंचित आणि काँग्रेसची सत्ता स्थापन होणार आहे, झेंडा फडकवलेला आहे. आणि यातून एकच गोष्ट अधोरेखित होते की सध्या देशामध्ये जो सत्तेचा आणि पैशाचा जो काही हैदोस सुरू झालेला आहे या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळामध्ये, त्याला थोपवण्यासाठी समविचारी पक्षांनी, वंचित बहुजन आघाडी, काँग्रेस आणि इतर समविचारी पक्षांनी एकत्र येणं आवश्यक आहे आणि त्यासाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे प्रयत्न चालू आहेत.
सर, आता पंचायत समिती जिल्हा परिषदच्या अनुषंगाने धाराशिव जिल्ह्याचं काय आखणी राहणार आहे?
धाराशिव जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी ही पूर्ण ताकदीने सर्वच्या सर्व गण आणि गटामध्ये लढण्यासाठी तयार आहे. आम्ही सर्वच जागावर उमेदवारांची चाचपणी केलेली आहे आणि तयारी केलेली आहे, परंतु भाजप वगळता इतर कुठल्याही समविचारी पक्षाशी युती करण्याची आमची तयारी आहे.
ठरलंय का कोणासोबत युती करायचं, आघाडी करायचं?
न, वंचितची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही स्वतःहून कोणाच्या कडे जाणार नाही आणि समोरून जर सन्मानजनक जर तोडगा आला तर आम्ही युती करण्यासाठी तयार आहोत. भाजप बरोबर मात्र आम्ही कधीही जाणार नाही, कारण भाजप सोडून इतर पक्षाबरोबर आमची तयारी आहे. समोरून सन्मानजनक तोडगा आला पाहिजे.
तोडगा म्हणजे काय सर?
जागा वाटपामध्ये आम्हाला सन्मानजनक वाटा मिळाला पाहिजे. त्या तालुक्यामध्ये जी आमची ताकद आहे, ज्या ठिकाणी आमची वंचितची जी मतदारसंख्या आहे त्यानुसार आम्हाला तो वाटा मिळाला पाहिजे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकाची जी तयारी चालू आहे त्याचा आढावा घेण्यासाठी उमरग्यामध्ये आलेलो आहे आणि मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की आमची उमरग्याची जी वंचितची टीम आहे, रामभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण तालुक्यामध्ये सर्वच्या सर्व गण आणि गटामध्ये लढण्याची तयारी करत आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये, उमरगा, धाराशिव आणि सर्व राज्यामध्ये खूप चांगलं यश मिळण्याची आम्हाला अपेक्षा आहे.
वंचित बहुजन आघाडी ही बहुजनांच्या हक्कासाठी लढणारी चळवळ आहे. भाजप वगळता इतर कुठल्याही पक्षाशी युती शक्य आहे, मात्र आमची विचारधारा आणि स्वाभिमान कायम राहील, असे यावेळी त्यांनी स्पष्ट केले. रामभाऊ गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष रविकिरण बनसोडे, रोहित वाघमारे, डॉक्टर चंद्रशेखर गायकवाड, बालाजी ढोणे, प्रभाकर कवाळे, विनायक ओवणकर, लाल पटेल यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उमरगा लोहारा तालुक्यात वंचित बहुजन आघाडीने आत्तापासूनच निवडणूक रणनीती आखण्यास सुरुवात केली असून आगामी काळात वंचितची राजकीय भूमिका स्थानिक राजकारणात निर्णायक ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकीकडे युतीचे संकेत तर दुसरीकडे संघटन मजबूत करण्यावर भर. आगामी निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडी नेमकी कोणती भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.